आज आपण पत्तागोबीची bhaji पाहणार आहोत. खूप साधी, सोपी, सरळ ही रेसिपी आहे. यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, फार असा मसाल्याची आवश्यकता नाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी अशी ही पत्तागोबी लांबसर अशी कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. अशी लांब कट केल्यावर दिसायला पण छान दिसते ती. ही पहा, अशी मी कट करून घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आता रेसिपी सुरू करूया. त्याआधी नमस्कार, Shilpa's kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पत्तागोबीची bhaji पाहणार आहोत, ती पण चना डाळ वापरून. त्यासोबत वरण, भात, चपाती आणि ही bhaji मस्त असा जेवणाचा बेत होतो. पत्तागोबी कट करून घेतली आणि ही चना डाळ मी 10 ते 15 मिनटं भिजवत ठेवलेली होती. आता आपल्याला त्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण बनवायचं आहे. ते तुम्ही मिक्सरमध्ये पण बनवू शकता, पण मी खलबत्त्यामध्ये बनवत आहे. 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटा चमचा जिरे आणि मुठभर अशी कोथिंबीर, फ्रेश अशी गावरान कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे वाटण चांगल्या प्रकारे वाटल्या जावं यासाठी अर्धा चमचा मीठ टाकत आहे. आणि आता हे आपण छान असं ओबडधोबड खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं तरीही चालेल. या प्रकारे मी खलबत्त्यामध्ये जाडसर असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेत आहे मी. तुम्ही तेल कमी जास्त पण करू शकता, तुमच्या आवडीनुसार. मी 2 चमचे टाकलेले आहे. आता तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की आपण यामध्ये आता छोटा चमचा हिंग टाकून घेऊया. आणि हिंग टाकल्याच्या नंतर यामध्ये आता आपल्याला जे आपण वाटण करून घेतलं होतं ते टाकायचं आहे. आणि ही bhaji अतिशय चविष्ट लागते. यामध्ये आपण भिजवलेली चना डाळ वापरणार आहोत आणि खूप मसाले लागत नाहीत, खूप चविष्ट ही bhaji होते. आपण वाटण टाकून घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण हिरवी मिरची आपण कच्ची वापरलेली आहे. आता हे 2 ते 3 मिनटं चांगलं परतल्याच्या नंतर यामध्ये आपण भिजवलेली चना डाळ टाकणार आहोत आणि त्यासोबत अर्धा छोटा चमचा हळद पण टाकायचा आहे. याला मिक्स करून घेऊया.
आणि मी अर्धा छोटा चमचा धणे पावडर टाकलेला आहे. धणे पावडर ऑप्शनल आहे. आता यामध्ये आपण चना डाळ टाकूया. ही भिजवलेली चना डाळ आहे. bhaji करण्याच्या आधी 10 ते 15 मिनटं तुम्ही ही भिजवून ठेवू शकता. आणि याला पण आता आपल्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये असा लांबसर चिरलेला कोबी ॲड करायचा आहे. चना डाळ टाकल्यामुळे पत्तागोबीची चव वाढते आणि थोडीशी वाढीव bhaji पण होते. आणि यासोबत तुम्ही मस्त साधं वरण, त्यावर तुपाची धार, भात, चपाती आणि सोबत दही, खूप छान असा जेवणाचा बेत होतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला पत्तागोबीची bhaji आवडते का नाही ते. आणि आता पत्तागोबी टाकल्याच्या नंतर याला आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.